नमस्कार. आता पार्थ आणि जीवामध्ये खूप भांडणं चालू असतात. दोघंही एकमेकांना मारत असतात. त्यांच्यात हाणामारी चालूच असते. तेवढ्यात तिथे विक्रम आणि मालिनी येतात आणि म्हणतात, काय चाललंय काय तुमचं? काय एकमेकांना एवढं हे करताय? अरे जे झालं त्यात कोणाचीही चूक नव्हती. जे झालं त्यात आता आपण काहीच बोलून फायदा नाहीये. परिस्थितीच तशी होती तर आपण काय करणार? का तुम्ही एकमेकांना दोष देताय? हे ऐकून जीवा आणि पार्थ गप्पा बसतात. काव्या आणि तिथे नंदिनी देखील आलेले असतात. रम्या आणि वसूला मात्र खूपच बरं वाटत असतं. त्यानंतर सर्वजण हॉलमध्ये येतात. हॉलमध्ये तिथे बसलेले असताना काव्याला काय होतं काय माहीत, काव्या जाते आणि अचानक जीवाला मिठी मारते. ते बघून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पार्थ आणि नंदिनी एकमेकांकडे बघत राहतात, कारण जीवा हा नंदिनीचा झालेला हे काव्याला अजिबात सहन होत नाही. तिची नुसती चिडचिड होत असते, काय करू आणि काही नाही असं होत असतं. आता पार्थ लगेच म्हणतो, काव्या काय करतेस हे? तू मला मिठी का मारलीस? आणि तिला झिडकारून देतो. तेव्हा लगेच काव्या म्हणते, जीवा असं काय करतोयस तू? माझं एकदा ऐकून घे. जीवा म्हणतो, मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये. जेव्हा बोलायचं होतं तेव्हा बोलली नाहीस. का तू लग्न केलंस दादासोबत? का नाही थांबवलंस तेव्हा तू लग्न? आणि आता तू काय बोलतेस? तेव्हा जीवा म्हणते, अरे जीवा, ताईला सुद्धा हे नातं नकोय, मग आपण सगळ्यांनीच हे नातं तोडून टाकूया ना. आता मी काढते हे मंगळसूत्र, मी गळ्यातून काढून टाकते मंगळसूत्र, मला नको हे मंगळसूत्र. तेव्हा मालिनी काव्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, काय बोलतेस काय तू हे? तुला कळतंय का? मंगळसूत्र ही साधी सुधी गोष्ट नाहीये. मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण असते आणि तुझ्या नवऱ्याने तुझ्या गळ्यात घातली आहे. आता तुला हे नातं मान्य करावंच लागेल. पार्थ तुझा नवरा आहे हे तुला मान्य करावंच लागेल. तेव्हा काव्या म्हणते, नाही, मी हे मान्य करणारच नाही. मी हे लग्न मानतच नाही. हे मंगळसूत्र नाही तर माझ्या गळ्याला लागलेला फास आहे, फास. तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या शांत हो. काव्या म्हणते, ताई तू बोलू नकोस. अगं जर शांत बसलीस ना तर ही लोकं हे नातं तुला निभवावं ला भाग पाडतील. त्यामुळे आत्ताच बोल, तुझ्या हक्कांसाठी तू लढ, तुझ्यासाठी तू बोल. तुला नाही ना मान्य हे लग्न, मग तू बोल. तेव्हा आता नंदिनी खाली मान घालून उभी असते. सर्वजण काव्याकडे बघत असतात. रम्या म्हणते, ही तर मोठी फटाकडीच आहे, ही तर कोणालाच ऐकत नाही, ही मामा मामीला सुद्धा उलट बोलते. वसू आत्या, मंजू आत्या सगळ्याच जणी मस्तपैकी मजा घेत असतात. वसू म्हणते, बघ बघ मालिनी, ही तुझी सोर थोरली सून बघ, आता नाही आली तर तुझा अपमान करायला लागली, तुझ्यावर ओरडायला लागली. अगं उद्या जाऊन ही काय करणार आहे, कसं सांभाळेल ही आपलं देशमुखांचं घर? हा एवढं मोठा तू जो डोलारा उभा केलायस तो ही कसा सांभाळेल, एका झटक्यात ती पाडून टाकेल. तेव्हा मालिनी म्हणते, ताई तुम्ही आता शांत व्हा ना, तुम्ही कशाला आता चालू होता, मी तिला शांत करते तर तुम्ही अजून त्यात आगीत तेल ओतल्यासारखं करताय. तेव्हा वसू म्हणते, काय बोलतेस काय तू मालिनी, मी आगीत तेल ओतते? अगं मी जे आहे ना तेच सांगते, उद्या तुला नाही पश्चातापाची वेळ आली ना तर मी नाव नाही सांगणार वसुंधरा, लक्षात घे. तेव्हा आता विक्रम म्हणतो, अगं ताई जरा शांत बस, अगं तुला माहीत आहे घरची परिस्थिती काय आहे, अगं तिची चिडचिड होणं, ती रागावणं स्वाभाविक आहे, साहजिक आहे, ती आता रागाच्या भरात काय बोलते हे तिचं सुद्धा तिला कळत नाहीये. तेव्हा व-, वसू म्हणते, विक्रम तू तिची बाजू घेतोयस? अगं अरे जर रम्याने अपमान केला असता तर तुम्ही लोक तिला किती काय काय बोलला असतात, पण नाही, ही तुमची सून आहे ना, बरोबर आहे, घ्या घ्या डोक्यावर बसवून घ्या, मला काय करायचंय, असं म्हणून वसू निघून जाते. नंदिनी खाली मान घालून बघत असते आणि काव्या चिडचिड करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.